परमेश्वराचा तिटकारा, द्वेष करणारे ही खरी गोष्ट आहे. पहा, पौल येथे पुढे पुन्हा ख्रिस्ती विश्वासींशी येशूंमध्ये बोलतोच आहे, जे पालक, आईबाप परमेश्वराच्या शब्दांविरुद्धचे निर्देश व हुकूम देतात, त्यांचे आज्ञापालन करावयास मुलेंबाळे बांधील नाहीत. परंतु बाकी सर्व गोष्टींत त्यांनी त्यांची आज्ञा पाळावयाची आहे. पालकांची आज्ञा मोडणे, आईवडील हे अपराधी व बंडखोरी करणाऱ्या स्वभावाचे चिन्ह आहे. जी मुले मुली असे करतात, ते आईबापांची आज्ञा मोडणारे ठरतात. पहा, येशू येथे स्वतःला घराचा स्वामी आणि शिष्यांना घरांचे सदस्य म्हणतात. तुलना इफी अध्याय दोन वचन एकोणीस, इब्री तीन वचन एक ते सहा, मत्तय अध्याय बारा वचन चोवीस. परुशी हे ऐकून म्हणाले, हा व्यक्ती दुष्टात्म्यांचा प्रधान बालजबुल याच्या मदतीशिवाय दुष्टात्म्या काढूच शकत नाही. लूक अध्याय अकरा वचन पंधरा. लोकसमुदायातून काही लोक म्हणू लागले की येशू अशुद्ध आत्म्या बालजबुलाच्या, अशुद्ध आत्म्यांचा अधिपती, सहाय्याने काढतात. योहान अध्याय आठ वचन अठ्ठेचाळीस. हे ऐकून यहुदी त्यांना म्हणाले, आपण शोमरोनी आहात व आपल्याठाई दुष्टात्मा आहे, असे आम्ही योग्यच बोलत नाही काय? योहान अध्याय आठ वचन अठ्ठेचाळीस. हे ऐकून यहुदी त्यांना म्हणाले, आपण शोमरोनी आहात व आपल्याठाई दुष्टात्मा आहे, असे आम्ही योग्यच बोलत नाही काय? एक योहान अध्याय दोन वचन सोळा. जे काहीही या जगात आहे, शारीरिक अभिलाषा, डोळ्यांची अभिलाषा व जीवनाविषयीचा संसारिक गर्व पित्यापासून नाहीये, परंतु तो या जगापासून आहे. तो बालक जो आईवडिलांची आज्ञा मोडतो, त्यांच्या पालकांना त्यावेळी आश्चर्य वाटणार नाही, जेव्हा तो परमेश्वराची आज्ञा मोडेल, कारण त्यांना ठाऊक आहे की आईबापांची आज्ञा मोडणारा परमेश्वराप्रत असेच, तीच वागणूक करेल. रोम अध्याय एक वचन तीस. रोमकरांस अध्याय एक वचन तीस. ते वाईट बोलणारे, चहाड्या करणारे, परमेश्वराचा तिटकारा करणारे, गर्विष्ठ, बढाई मारणारे, वाईट गोष्टी व कल्पनांचे जनक आणि आईवडिलांची आज्ञा न पाळणारे आहेत. रोमकरांस अध्याय आठ वचन सात. कारण वाईट किंवा जुन्या स्वभावावर मन लावणे म्हणजे परमेश्वराशी वैर करणे होय, कारण ते परमेश्वरी विधानाप्रत अधीनता स्वीकार करीत नाही आणि करूही शकत नाही. योहान अध्याय पंधरा वचन अठरा ते चोवीस. जर जग तुमच्याशी वैर करते तर तुम्हाला ठाऊक आहे की त्याने तुमच्या आधी माझ्याशीही वैर केले. जग आपल्या लोकांवर प्रेम करते. एकोणीस. तुम्ही जगाचे असता तर त्याने तुमच्यावर प्रेम केले असते. तुम्ही जगाचे नाही, पण मी तुम्हाला जगातून निवडले आहे, म्हणून ते तुमच्याशी वैर करते. वीस मीटर तुम्हाला सांगितले होते की दास आपल्या स्वामीपेक्षा श्रेष्ठ नसतो. ते वचन नेहमी स्मरणी असू द्या. जर त्यांनी मला छळले आहे तर तुम्हालाही छळतील. जर त्यांनी माझे वचन मान्य केले तर तुमचे सुद्धा करतील. एकवीस. परंतु असे सर्व काही ते माझ्या नावामुळे तुमच्याशी करतील, कारण मला पाठवणाऱ्या परमेश्वराला ते ओळखीत नाहीत. बावीस मीटर आलो नसतो व त्यांच्याशी बोललो नसतो तर ते दोषी ठरले नसते. आता त्यांना त्यांच्या अपराधांसाठी कोणताही बहाणा नाहीये. तेवीस. जो माझ्याशी वैर करतो तो माझ्या पित्याशी सुद्धा वैर करतो. चोवीस. त्यांच्यामध्ये मी जर ती कार्य केली नसती जी इतर दुसऱ्याने केली नाही, तर ते दोषी ठरले नसते, पण आता त्यांनी मला व माझ्या पित्याला दोघांनाही पाहिले आहे आणि दोघांशीही वैर केले.
जग, अविश्वासी जग, जे खऱ्या परमेश्वराची आज्ञा पाळत नाही, जग अंधकाराने लिप्त आहे व त्यातच कायम राहणे त्याला आवडते. एक योहान पाच वचन एकोणीस आपल्याला ठाऊक आहे की आपण परमेश्वराचे आहोत आणि सर्व जग त्या दुष्टाच्या तावडीत आहे. मत्तय अध्याय दहा वचन चोवीस ते पंचवीस चोवीस शिष्य आपल्या गुरुपेक्षा किंवा नोकर आपल्या स्वामीपेक्षा श्रेष्ठ नाही. पंचवीस शिष्यासाठी एवढेच पुरे आहे की त्याने गुरुसारखे आणि नोकराने आपल्या मालकासारखे व्हावे. जर त्यांनी घराच्या मालकाला बालजबुल म्हटले आहे, मग तर जे त्यांच्या परिवाराचे आहेत त्यांना ते आणखी बहुत काही का नाही म्हणणार. बालजबुल दोन राजे एक वचन दोन नान बालजबुल जो पलिष्टयांचा परमेश्वर होता, ज्याचा अर्थ राजकुमार, सरदार बाल किंवा बाल ज्याला उंच केले जाते असा होतो. अचानक यहुद्यांनी थट्टा स्वरूपात हे नाव बदलले आणि बालजबुल, इंग्रजीत बलजबूब असे केले, ज्याचा अर्थ आहे माशांचा प्रभू. परुषांनी सैतानाला हे नाव दिले. ते म्हणाले येशू ख्रिस्त त्याच्यापासून सामर्थ्य प्राप्त करतात. बारा वचन चोवीस लूक अकरा वचन पंधरा योहान अध्याय आठ वचन अठ्ठेचाळीस ज्या जगाने त्यांना दुष्टात्माग्रस्त म्हणून मारून टाकले त्या जगाकडून येशूंच्या अनुयायांनी काय, कोणती अपेक्षा करावी? आपण तयार असावे आणि संतुष्ट कशाकरता? येशूंच्या नावाकरता अपमान, निंदा आणि छळ सहन करून शेवटपर्यंत टिकून राहण्यासाठी.